अण्णांच्या काळामधून आपल्याला आपल्या गावाला तसं पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद हे कोणतंही पद भेटलेलं नाही. अण्णांच्या काळामध्ये एकदा आम्ही माननीय स्वर्गीय आमदार वनोसेठ बेनके यांच्याकडं सुरेशसाठी आम्ही गेलो होतो, परंतु त्यावेळेस देखील सुरेश शेटनी मनात थांबायचा विचार केला किंवा साहेबांनी देखील रोहिदास भगत यांना तिकीट दिली, त्यावेळी आपण आपलं गाव थांबलेलं आहे. मी आपल्या सर्व ग्रामस्थांना अशी विनंती करन की संजूनी इच्छा व्यक्त करून आपल्या गावाचं नाव तो पुढे नेणार आहे. ग्रामपंचायतमध्ये त्याने उपसरपंच म्हणून चांगलं काम केलेलं आहे आणि त्याचा व्यवसायाच्या माध्यमातून देखील लोकांशी चांगला परिचय आहे. सारगाव असेल, वडगाव असेल, आर्वी असेल, या गटामध्ये त्याचा चांगला परिचय आहे. आपण फक्त एकमुखाने साथ त्याला दिली तर नक्कीच त्याचा विजय होईल. मग तो कोणत्या गटातून असेल त्याचा आपण पुन्हा एकदा विचार नाही करायचा, परंतु आपल्या गावाचा उमेदवार आहे म्हणून आपल्याला त्याला साथ द्यायची, एवढं बोलतो आणि थांबतो.